नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत, दुपारचा टायमिंग आहे, घरी चाललेलो आहोत आणि जाता जाता गोल गुंबज एक्सप्रेसचा सुंदर असा नजारा आपल्याला बघायला मिळतोय. गाडी 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर येते कुर्डवाडीमध्ये. ही गाडी आहे ती म्हैसूरवरून आलेली आहे आणि पंढरपूरच्या दिशेने जाणार आहे आणि तिथून लगेच इंजन बदलून रिटर्न येणार आहे ही गाडी. दर सोमवारी ही गाडी तुम्हाला उपलब्ध आहे म्हैसूरवरून तुम्हाला पंढरपूरला जायचं असेल तर. आपण इथं केळीच्या झाडापाशी आलेलो आहोत आणि केळीच्या झाडापाशी किती छानपैकी घरटं आहे या केळीच्या ह्याच्यामध्ये बघा तुम्ही. बघितलं का किती छान घरटं केले पक्ष्यांनी त्यांच्यासाठी. मला वाटतं त्या पक्ष्यांच्या पोटामध्ये एखादं पिल्लू असावं छोटं, म्हणून ते पिल्लाला जन्म वगैरे देण्यासाठी ते घरटं बनवलेलं असावं. आणि किती छान काड्या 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 रोज थोड्या थोड्या काड्या आणून ते केलेलं आहे. बघा की पक्ष्यांना पण काहीतरी डोकं असतं. इकडं शेततळं आहे. चिंचगाव महादेव टेकडीचा परिसर आहे. ह्या साईडला गोशाळा आहे.